नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार का व केव्हा होणार व कशी होणार आणि कोणकोणते शेतकरी यामध्ये पात्र राहणार, आज याबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला कुठे स्किप न करता व्हिडिओला पूर्ण पहा. छत्रपती शिवाजी महाराज योजनेतील कर्जमाफी मिळणार. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेचे पोर्टल सुरू करून कर्जमाफीला पात्र शेतकऱ्यांची यादी तयार केली जाईल. या शेतकऱ्यांना लवकरच लाभ दिला जाईल, अशी माहिती सहकार मंत्री अतुल सावे यांनी विधान परिषदेमध्ये दिली. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे तरतूद करून घेण्याबाबतचा सहकार विभाग आग्रही होता, मात्र त्यावेळी तरतूद झाली नव्हती. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी यवतमाळ जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजने अंतर्गत पात्र ठरलेले एक लाख अडतीस हजार चारशे चौसष्ट शेतकऱ्यांना कर्जमाफीचे तीनशे एकोणऐंशी कोटी तीनशे सॉरी तीनशे एकोणनव्वद कोटी पासष्ट लाख रुपये अद्याप मिळाले नसल्याबाबतचा प्रश्न उपस्थित केला. तसेच नव्वद टक्के शेतकऱ्यांना अद्यापही प्रोत्साहन अनुदान मिळाले नसल्याचेही मुद्दा उपस्थित केला. यावर यवतमाळमधील चौतीस हजार एकशे अठरा शेतकऱ्यांना पासष्ट कोटी चौतीस लाख रुपयांची कर्जमाफी दिल्याचे ना सावे यांनी उत्तरात सांगितले. मागील दोन वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेचे पोर्टल बंद होते, त्यामुळे या शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही. या योजनेचे तीन भागात विभागणी केले आहे. दीड लाखाची कर्जमाफी वन टाईम सेटलमेंट आणि नियमित कर कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये प्रोत्साहन अनुदान देण्यात येणार होते. या योजनेतील एक लाख सातशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांना दोन हजार अडतीस कोटीची कर्जमाफी वन टाईम सेटलमेंट, नऊ हजार नऊशे पस्तीस शेतकऱ्यांना एकशे सात कोटीची प्रोत्साहन अनुदान अनुदानगत पासष्ट कोटी रुपये दिले आहेत. पोर्टल बंद असल्याने निधी उपलब्ध झाला नाही. एप्रिलमध्ये पोर्टल सुरू केले जाईल. तरीही पंचावन्न कोटी रुपयांची निधी दिली आहे. अंतर अर्थसंकल्पामध्ये आठशे कोटीची निधी देण्यात येईल. प्रोत्साहन अनुदानासाठी एक हजार कोटी रुपये दिले आहेत. त्यामुळे एकतीस मार्चपूर्वी अठ्ठ्याण्णव टक्के शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येईल. छत्रपती शिवाजी महाराज योजना. राष्ट्रवादीचे गटनेते एकनाथ खडसे यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकारकडे पैसे नाहीत, मात्र इतर गोष्टीसाठी पैसे आहेत. समृद्धी महामार्गाचे सोळाशे कोटी रुपयांचे रॉयल्टी जर सरकारला माफ करता येत असेल तर शेतकऱ्यांसाठी पैसे का देता येत नाही, असा प्रश्न विचारला. विरोधी पक्षनेते दानवे यांनी संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांचा आढावा घेऊन वंचित शेतकऱ्यांना लाभ दे देणार का, अशी मागणी केली. यावर सावे यांनी लवकरच हे पोर्टल सुरू करण्यात येईल येऊन शेतकऱ्यांची यादी तयार करून शेतकऱ्यांना लाभ दिला देण्यात येईल, अशी घोषणा केली. या विषयावर अन्य सदस्यांनीही प्रश्न उपस्थित केल्यानंतर सभापती नीलिम गोऱ्हे यांनी या विषयाबाबत बैठक घ्या असे निर्देश सावे यांना दिले. दोन हजार बावीस व तेवीस या कर्जवसुलीसाठी सोसायटी आणि बँकांना ताकद लावायचा मुद्दा अजित पवार यांनी विधानसभेत उपस्थित केला. आमच्या काळात जाहीर केलेलं प्रोत्साहन अनुदान लवकर देऊ अशी घोषणा सरकारने केली होती. मात्र दोन हजार बावीस व तेवीसच्या कर्जवसुलीसाठी सोसायटीच्या ताकद लागाव आहे. अवकाळी पावसाने नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांचे प्रोत्साहन अनुदान चालू खात्यावर घ्यावे अशी मागणी पवार यांनी केली. यावर उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी मिशन मोडवर अनुदान देण्यात येईल असे सांगितले. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.